नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि त्या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप कामाची माहिती, खूप कामाचा अपडेट आहे, त्यामुळे या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, तुमच्या खूप कमेंट आल्या की सर आम्हाला ह्या कंपनीचं माहिती द्या, ही कंपनी चांगली का, ऊर्जा आहे किंवा शक्ती आहे किंवा जुन्या कंपन्या आहेत जे की आम्हाला माहीत नाहीत, त्याचा रिव्ह्यू आम्हाला द्या. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज थेट शेतामध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी बांधव हे पॅनल इन्स्टॉलेशन करतायत, पण हे ऑलरेडी इन्स्टॉलेशन झालेलं होतं, पण त्याचं ते डिसमेंटल केलं गेलं होतं. तर ते कशामुळे गेलं होतं ते पण सांगतो. तर इथून शेजारी आपण विहीर पण ते दाखवणार आहोत. त्या विहिरीचं ब्लास्टिंग चालू होतं, म्हणजे फोडायला चालू होती, त्यामुळे ह्या शेतकरी बांधवांना हे प्लेट फुटतील म्हणून हे डी इन्स्टॉलेशन केलं, तर डिसमेंटल केलं होतं आणि शेजारी ठेवलं होतं. आणि ठेवल्यानंतर आता त्या विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि विहिरीचं काम पूर्ण झाल्यानंतर ते परत इन्स्टॉलेशन करतायत आणि हे शेतकरी बांधवच करतात, कारण की हे कंपनीचे ते लोक येऊ शकत नाहीत आणि ह्यांनी हे सोलार स्वतः विकत घेतलेलं आहे, त्याच्यामुळं कंपनी यांना इन्स्टॉलेशन करून देत नाही. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला खूप प्रश्न पडले होते की या कंपनीविषयी सांगा. तर आजच्या कंपनी आहे, आज एका कंपनीचं आपण मटेरियल कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे ते पण आपण एक्सप्लेन करून सांगणार आहेत. तर ही किर्लोस्कर नावाची कंपनी आहे सोलारची आणि पाच एच पीचा सोलार पंप आहे आणि त्याचं जे टाटर आहे, मीटर आहे ते पण आपण दाखवणार आहोत. आणि त्या अगोदर आपण जे इन्स्टॉलेशन करण्याचे जे प्लेट आहेत ते बसवत आहेत, हे तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता. आणि या स्ट्रक्चरमध्ये तुम्ही पाहू शकता की ह्याला फिरवण्यासाठी कुठलंही खालून अँगल नाही, फक्त ते एका दिशेला सेट केलेलं आहेत. आणि जर भविष्यामध्ये जर सूर्याची बाजू जर समजा चेंज झाली तर ही चेंज करणं अशक्य आहे. जे आहे त्याच्यावरतीच त्यांना ते पाणी मिळणार आहे, म्हणजेच भिजवणं शक्य होणार आहे, सिंचन शक्य होणार आहे. पण हे विकत घेतल्यामुळे याला कुठलाही दिशा बदलण्यासाठी कुठलंही काही नाही. तर शेतकरी बांधवांनो, किर्लोस्कर कंपनीचं हे सोलार आहे आणि पाच एच पीची मोटार आहे, त्याचं स्टार्टर पण आपण थोड्या वेळाने दाखवूया. तर या या सोलारवरती त्यांनी गहू आणि हरभरा लावलेला आहे, त्याचं सिंचन होतं. तर शेतकरी बांधवांनो, हे जे प्लेट आहे तुम्ही ते प्लेट पाहू शकता. तर या प्लेटवरती सध्या इन्स्टॉलेशन चालू आहे, धूळ पण आहे, पण आपण ते इन्स्टॉलेशन झाल्यावरती पण दाखवणार आहोत की मोटर पाणी किती मारते आणि किर्लोस्कर कंपनीचं मटेरियल कसं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्यासोबत बांधव आहेत आणि काही प्रश्न होते की जे आपल्याला जी आरमध्ये होते की विहिरीपासून सोलारपासून जे पोल आहे ते किती दूर असावा. तर खूप याच्यामध्ये आपण किती वीस दोनशे फूटपर्यंत दूर असावा असं म्हटलं जात होतं, पण तुम्ही पाहू शकता हे सोलार आहे. या सोलारपासनं जे आपला पोल आहे ते पोल अगदी जवळ आहे, तर एक पन्नास फुटापर्यंतच हा पोल आहे. तर याच्यामुळे तुमच्या जे सोलार आहे त्याला काही फरक पडत नाही. तुम्ही पाहू शकता पोल पण जवळच आहे. हे सोलार प्लेट सध्या इन्स्टॉलेशन चालू आहे आणि अशा प्रकारे हे जे सोलारची कंपनी आहे आणि या सोलारच्या कंपनीचं इन्स्टॉलेशन डिस डिसमेंटल केलं गेलं होतं, ते डिसमेंटल आता आपण इन्स्टॉलेशन करतोय. तर तुम्हाला हे सोलार दिसत असेल तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक अत्यंत एक महत्त्वाची माहिती आहे की हे जे सोलार आहे चोरीपासून वाचण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मला इथं आल्यानंतर ती समजली की प्रत्येक प्लेटवरती तुम्हाला इथे कंपनीचा मॉडेल नंबर, एक स्कॅनर दिसेल आणि बारकोड दिसेल, म्हणजे बारकोडवरती तुमचा ते नंबर असेल आणि मॉडेल नंबर, मॉडेल नंबर नंतर तुम्हाला त्याचा एक सिरियल नंबर आहे, सिरियल नंबर आहे किती वॅटचा आहे ते पण तुम्हाला त्या प्लेटवरती दिसणार आहे. आणि तुम्ही काय करा की जे इन्स्टॉलेशन करताना प्रत्येक प्लेटचा फोटो वगैरे काढून ठेवा, जेणेकरून काय होईल ही जे सोलार आहे जर चोरी गेलं तर तुम्ही जर कुठं चोरीमध्ये ते सापडलं समजा तर तुम्ही तिथे जाऊन तुमचं ते नंबर चेक करू शकता आणि किती वॅट ते चेक करू शकता. आणि अशा मिळून तुमच्या जितक्या प्लेट आहे तितक्या प्लेटचं किती वॅट निर्माण होतं त्यानुसार पण आणि किती करंट निर्माण होतं ते पण तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की सोलारचं असं इन्स्टॉलेशन आहे आणि जे मीटर आहे, मीटर तर शेजारीच आहे, लाईटचे एम एस सी बीचं मीटर आहे, इथं आपलं टाटर आहे, ठीक आहे. आणि इथे विहीर आहे, ते आपण विहीर पण पाहणार आहोत की विहिरीत सध्या पाणी किती आहे, कारण की आता सध्या मोटर बंद आहे आणि मोटर बंद असल्यामुळं पाण्याचं प्रमाण आता सध्या कमी आहे का जास्त आहे ते पण पाहूया. की हे एक विहीर आहे, विहीर योजनेतर्फे असेल किंवा योजनेतर्फे नसेल, पण विहिरीचा पाणी साठा किती आहे आणि सोलारचा हा पाणी उपसा होतो का ते पण आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता की तुम्ही विहिरीत विहिरीला कडा आहे आणि कड्या कड्यामुळं हे जे माती आहे माती सध्या मध्ये पडत नाही आणि सोलारच्या म्हणजे विहिरीच्या शेजारीच हे सोलार आहे, जेणेकरून काय होईल की तुम्हाला जर समजा सोलारवर जर धूळ बसली तर तुम्हाला ही पाणी टाकण्यासाठी याची खूप मदत होणार आहे. ती कशी, तर तुम्ही पाहू शकता तिथे तुट्टी आहे, त्या तुट्टीनुसार जर तुम्ही पाईप टाकला, इथे एक तुट्टी आहे, तर तुम्ही डायरेक्टली पाईप इथून सोलारवरती टाकू शकता आणि हे सोलार साफ करू शकता, स्वच्छ करू शकता, जेणेकरून जे सोलार आहे ते ऊन ज्याचं जे उन्हाची क्षमता आहे, जे धूळ बसलेली ते धुवून टाकल्यानंतर तुमच्या पाण्यामध्ये जे क्षमता आहे, जे प्रेशर आहे त्या प्रेशरमध्ये नक्कीच फरक फरक जाणवेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण थोडे थोडे याचे पार्ट पण पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की हे जे सोलार आहे त्या सोलारला दोन वायर असतात, हे पाहू शकता तुम्ही. ह्याचे जॉईंट प्रत्येक एका सोलारपासून दुसऱ्या सोलारपर्यंत, समजा इथे एक सोलार असेल तर हे सोलारचं वायर तुम्हाला इथे एक जॉईंट करावं लागेल, हे एक दुसरं वायर आहे ती इकडे एल टाईपमध्ये इकडे सोलारलाही जॉईंट करावं लागेल, जेणेकरून काय होईल याची साखळी असते आणि साखळी पूर्ण जॉईंट करून याची फक्त दोन वायर हे त्या मीटर म्हणजे त्या टाटरपर्यंत जातील आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला प्लस मायनस जे करंट आहे त्या तिथे मध्ये जमा होईल टाटरमध्ये आणि जमा झाल्यानंतर जे पाण्यामध्ये जे मोटार आहे ते पाण्याची मोटार तुम्हाला हे करंट तिथपर्यंत पोहोचवेल. तर पाच एच पीची मोटार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि किर्लोस्कर कंपनी कशी वाटली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अजून कुठल्या कंपनीविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमची कंपनी कोणती निवडली, तुम्हाला कंपनीचं ऑप्शन आलं आहे का नाही, आणि नसेल आलं तर काय करावं लागेल, आणि जर चांगली कंपनी तुम्हाला वाटतं की निवडावी तर शेतकरी बांधवांनो असं काही नाही, कारण की प्रत्येक कंपनीला मर्यादित स्टॉक दिलेला आहे आणि त्यानं काय होतं की मर्यादित स्टॉक दिला असल्यामुळं जे कंपनी आहे त्यांचं त्या लिस्टमधून कमी होते. त्याच्यामुळे सध्या आता वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि उपलब्ध नसल्यामुळे तुमच्या वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, जी कंपनी असेल ती निवडा, जेणेकरून जी कंपनी निवडल्यामुळे तुमचं जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे ते लवकरात लवकर होऊन जाईल आणि जेणेकरून तुम्हाला जे किती बी दिवस ह्या सोलारची वाट बघायची गरज पडणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे सोलारचं इन्स्टॉलेशन चालू आहे. तर <clears throat> ते शेतकरी आहेत आणि त्यांनी डिसमेंटल केलं होतं, कारण त्या विहिरीची ब्लास्टिंग असल्यामुळे याच्यावरती दगड पडतील, खडे पडतील आणि ह्याचं नुकसान होईल. नुकसान वाचण्यासाठी ह्यांनी हे उपाय केलेला आहे. तर हे जाळी पण करू शकत होते, पण काही समजा बजेटच्या ह्याच्यामुळे तुम्ही याला जाळी करणं अशक्य होतं आणि हे खूप मोठं पण आहे आणि त्यामुळे काय होईल की त्यांनी डायरेक्टली डिसमेंटल करून टाकलं, जेणेकरून त्यांच्या ब्लास्टिंगमुळे या या प्लेटवरती कुठलाही परिणाम होणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण करू शकता की जेणेकरून तुमचं नुकसान, आर्थिक नुकसान वाचण्यासाठी आणि प्लेटचं नुकसान वाचण्यासाठी हे जे डिसमेंटल आहे त्यांनी केलेलं होतं. तर ते इन्स्टॉलेशनची प्रक्रिया चालू आहे. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत की हे सोलार पाणी किती मारतं, कारण आता पाणी मारतं ते शक्य नाही, कारण की जोडणी फिटिंगला खूप वेळ लागणार आहे. आणि आपण उद्याच्या व्हिडिओ पण मध्ये दाखवणार आहोत की ही जे सोलार आहे ते पाण्याचं प्रेशर किती मारतं, किर्लोस्कर कंपनीचं आहे आणि हे भिजन आहे, त्यांची शेजारी शेती आहे आणि विहिरीच्या शेजारी हे पाहू शकता की डायरेक्टली पोल हा विहिरीच्या एक दोन फुटावरती त्याचे सोलार बसवलेला आहे. कारण की हे जे सोलार आहे विहिरीच्या शेजारी बसवण्याचा फायदा असा आहे की विहिरीच्या शेजारी जर सोलार बसवलं तर तुम्हाला स्वच्छ करण्यासाठी किंवा तुमचं जे मोटार आहे ते मोटार ते टाटरपर्यंत जे वायर आहे त्याचा पण तुम्हाला खर्च कमी येणार आहे. म्हणजेच विहीर जितकी जवळ असेल तितकी ती फायद्याची. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आणि एक पण असं पण म्हटलं जातं की सोलारचं इन्स्टॉलेशनची जागा कशी असावी त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती देऊया. तर ही जागा तुम्ही पाहू शकता की ही सपाट जागा आहे, कारण जर सपाट जागा असेल तर तुम्हाला खालीवरी म्हणजेच अपडाऊनची स्थिती जे सोलार आहे त्याचं स्ट्रक्चर हे साफ असेल होईल आणि जेणेकरून प्लेटचं तुमचं जे लेवल आहे ते एक लेवल होऊन जाईल. आणि जे इन्स्टॉलेशनची जागा आहे ते तुम्ही पाहू शकता की हे जे पूर्ण आसपास शेजारी कुठलंही झाड नाही, एक छोटंसं झाड आहे आणि याला सूर्याचा प्रकाश पडण्यासाठी म्हणजे सूर्याचा प्रकाश पडण्यासाठी तुम्हाला कुठलाही अडथळा नाही आहे. याच्या शंभर मीटरपर्यंत म्हणायला हरकत नाही, शंभर मीटरपर्यंत कुठलाही इथं मोठं झाड नाही, म्हटलं अँगल नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सोलारच्या शेजारी तुम्ही पाहू शकता एक एम एस सी बीचं मोठं टावर गेलेलं आहे आणि ह्या टावरमुळं सोलारला सध्या काही फरक पडत नाही. आणि सोलारची ही लाईन तुम्ही पाहू शकता, हे आपले टावरची लाईन पाहू शकता की मोठी हाय वॅटची इथून पॉवर सप्लायची लाईन गेलेली आहे, त्यामुळं पण इथं काही इश्यू होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या शेजारी तुम्हाला कुठलाही ॲबस्ट्रक्शन म्हणजेच अडथळा निर्माण होणार नाही. आणि ही जी सोलार प्लेट आहे सध्या दक्षिणेच्या दिशेला स्थिर आहे, पण ज जसं जसं तुमचा सोलारचा जर सूर्याने दिशा बदलली तर ह्याच्यावरती प्रकाश पडायला थोडासा फरक जाणवेल, कारण की याला ते हँडल नाही जेणेकरून ती सोलारची दिशा बदलतील. ह्यांनी ते सोलार विकत घेतल्यामुळं यांना ती सुविधा तशी उपलब्ध झालेली नाही. ह्यांनी फक्त अँगल करून सोलारच्या प्लेट विकत घेतलेल्या आहेत, खालचं जे स्ट्रक्चर आहे ते त्यांनी विकत घेतलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त जर अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप असेल किंवा कुसुम सोलार पंप असेल किंवा जे <clears throat> दुसरे काही नवनवीन जे पंपाची जे योजना आहे त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही सोलारचा लाभ घेणार असतील तर तुम्हाला हे स्ट्रक्चर आपण दाखवणार आहोत. त्याचे फुटेज पण आपण या व्हिडिओमध्ये त्याची ब मटेरियल बॉडी कसं आहे ते पण दाखवलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.